अहिल्यानगरमधल्या एका अत्यंत धक्कादायक घटनेनं आपलं बातमीपत्र सुरू होतंय. या निमित्तानं आपल्या समोर येणारा सगळा तपशील हा अहिल्यानगर इथे घडलेला आहे. क्षुल्लक कारणावरून हॉटेलमध्ये जोरदार मारहाण झाल्याचं दृश्य सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालंय. आपण ही दृश्य आत्ता आपल्या टीव्ही स्क्रीनवर पाहतो आहोत. क्षुल्लक कारणामुळे तिथे झालेल्या मारहाणीत एका युवकाला जोरदार मारहाण होतीये आणि त्यावर इतरही काही जण तुटून पडताना आपल्याला दिसतात. युवकाला होणारी मारहाण ही विविध लोकांकडून होतीये. इतकंच नाही तर जोरदार दगडासह त्या युवकाचं डोकं फोडण्याचाही प्रयत्न होताना दिसतो आहे. आपल्यासोबत स्वप्नील झोडगे जोडले गेलेले आहेत. स्वप्नील झोडगे आमचे सहकारी आहेत, प्रतिनिधी आहेत. स्वप्नील, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय?
हो सर.
स्वप्नील, भांडणाचं कारण काय?
नक्कीच सर, काल जामखेड पोलीस ठाण्यामध्ये धक्का लागल्याच्या कारणावरून एका युवकाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. हॉटेलमध्ये पाणी घेण्यासाठी गेलेल्या विक्रम कोळी या तरुणाचा त्या हॉटेलमध्ये बसलेल्या एका तरुणाला धक्का लागला. यानंतर कोळी या तरुणांनी एकत्र येऊन बेदम मारहाण केलेली आहे. दरम्यान मारहाणीचा सीसीटीव्ही व्हिडिओ हा जवळपास घटनेच्या तिसऱ्या दिवशी हा समोर आलेला आहे. मारहाण करणाऱ्या तिघांविरुद्ध जामखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी कोळी हा हॉटेलमध्ये पाणी पिण्यास थांबला होता. त्याचा धक्का आरोपी तरुणाला लागलाय. याचा राग येऊन फिर्यादीने कोळी याला शिवीगाळ केली. त्यानंतर तरुणाच्या साथीदारांनी लाकडी ठोका फिर्यादी कोळी याच्या डोक्यात घालून तसेच लाथा बुक्क्याने बेदम मारहाण करून त्याला जखमी केलेले आहे. मारहाणीची घटना ही सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे.
जी
या संदर्भात आता जामखेड पोलीस ठाण्यामध्ये
स्वप्नील, यामध्ये मारहाण करणाऱ्याचं नाव आणि मार ज्याला दिला गेला त्याचं नाव काय आहे?
यामध्ये ज्यांनी मारहाण केलेली आहे त्यामध्ये सोमनाथ मोहोळकर, असीम जब्बार शेख आणि छोट्या हरुण शेख या तिघांविरुद्ध जामखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याला मारहाण झालेली आहे हा याचं नाव विक्रम कोळी असे आहे.
धन्यवाद, आपण हा सगळा तपशील दिला. तर सोमनाथ मोहोळकर, असीम जब्बार शेख आणि छोट्या हरुण शेख या तिघांनी जामखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा प्रकार केलेला आहे. धन्यवाद स्वप्नील.